मित्रांनो, सध्या एक शाळेतील व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक शिक्षक विद्यार्थ्यांना गृहपाठाविषयी विचारताना दिसत आहे. त्यावर ते विद्यार्थी मजेशीर उत्तर देतात. हे उत्तर ऐकून तुम्हालाही तुमचे शाळेचे दिवस आठवतील. नक्की काय घडले व्हिडिओत, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन विद्यार्थी दिसतील जे शिक्षकांसमोर उभे आहेत. शिक्षक त्यांना गृहपाठाविषयी विचारत आहेत. शिक्षक सांगतात की या तीन विद्यार्थ्यांनी गृहपाठ केला नाही. ते सुरुवातीला पहिल्या विद्यार्थ्याला विचारतात, गृहपाठ का केला नाही? त्यावर पहिला विद्यार्थी म्हणतो की नोटबुक नाही. त्यानंतर दुसरा विद्यार्थी म्हणतो की गृहपाठ केला पण वही घरी राहिली, बॅगेत होती पण बहिणीने वही बाहेर काढली. यानंतर तिसरी विद्यार्थिनी म्हणते की पोटात दुखत होते म्हणून गृहपाठ केला नाही. हा व्हिडिओ पाहून अनेकांना पोट धरून हसायला येईल. काही लोकांना त्यांचे शाळेचे दिवस देखील आठवतील. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
बोला. होमवर्क कंप्लीट नाही तिघांचा. का नाही? हा सांग, तुझं कारण काय? नोटबुक नाही. किती दिवस नोटबुक नाही तुझी? 2 दिवस नोटबुक नाही. नोटबुकच आणत नाही तू, त्यामुळं होमवर्क द्यायचा काही प्रश्नच नाही त्याच्यावर, आहे का नाही? इनकम्प्लीट राहायचं तर त्याच्यावरनं प्रश्न नाही. हा, तुझं काय समिधा?
ऐक नाही, होमवर्क असतो पण वही घरी राहील.
होमवर्क, होमवर्क नाही काय? होमवर्क.
होमवर्क असतो पण वही घरी राहील.
होमवर्क असतो पण वही घरी राहिली. कुणाला दिली होमवर्क कंप्लीट करायला वही घरी? कोणाला नाही. मग कसं काय राहिला?
मी ठेवली होती सर, बॅगेत ठेवली होती मी.
बॅगेत ठेवली होती, मग कुणी काढली मग बॅगेतनं?
माझ्या बहिणीने.
तुझ्या बहिणीनं काढली होय. काय तिला करायचं होतं कंप्लीट? बरं, तुझं काय? हा, काय आठवतंय का? आठवतंय का? आठवून सांग. हा,
पोटात दुखत होता म्हणून मी ठेवला पप्पांनी.
बर, पोटात दुखत होतं. ही ती.